तर मित्रांनो, इथं टेस्ट मॅच चालू आहे आणि आम्ही लोक पण इथं आलो आहे. काकांनी फोन धरला आहे आणि मित्रांनो, टेस्ट मॅच चालू आहे तर मग अजूनच भारी आहे ना. जाऊया आज, बघूया कोणचे कोणचे क्रिकेटर आलेत, जरा बघू त्यांचं कसं ते टेस्ट देतात. चिकेडॉन पण इथं आहे. सिक्स मारतोय बाई, सिक्स मारा येत नाही तरी ट्राय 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 करतोय तो पण.
हम्म.
तर चला जाऊया आज, बघूया काय.
शिको दोघं इकडं.
इकडे बघ. ये ब्रो. सो हॅलो गायस, तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी तुमचा Pranav Jadhav. आणि मित्रांनो, आता आपली आंघोळ झाली आहे, पॅन्ट घातली ना, आलो व्हिडिओ बनवायला. मित्रांनो, अजून टॅवेल पण तसंच आहे बघा, अजून पण आंघोळ झाली आहे. आणि मित्रांनो, आपल्याला करायचा आहे नाश्ता. मस्त नाश्त्यामध्ये आहे पोहे, पोहे सोबत मस्त क्रीम रोल आणि चहा तर सोबत पाहिजेनच ना गाईस, कारण की चहाशिवाय नाश्ता अधुरा असतो. तर मित्रांनो, मस्त करून नाश्ता आणि मग भेटतो तुमच्या सर्वांना.
चल.
तर मित्रांनो, आता आपला नाश्ता तर होऊन गेला, जसं तुम्हाला दाखवलंच असेल. आणि मित्रांनो, मस्त लागला आपले क्रीम रोल, पण आता आपली भूक तर अजून मिटली नाही, काहीतरी खायचंय.
आउटफिट बघा,
आउटफिट अजून झालं नाही.
चड्डीवर फिरतोय.
तर मित्रांनो, आता फायनली आपण आजीचं सामान आणून आपण दिलंय आणि आज आपण आणलंय आपल्या भावाला वर्षा घरी, जो की ही दात घासतोय. आणि आता आपण चाललोय मस्त तिकडं आणि तिकडं तर मस्त इकडं बघा दात घासणं चाललं आहे, म्हणजे मंजन मंजन चाललं आहे. आजीला आपण चिकन आणून दिलं आहे आणि आज आपल्या घरी बनणार आहे बिर्याणी. मस्त आजी बिर्याणी बनवणार आहे. आणि आज आपण आपल्या भावासोबत खूप खेळणार आहे. आणि आज आम्ही लोक काहीतरी वेगळ्या वेगळ्या पण गेम खेळणार, जे की म्हणजे बॉटल फ्लिप चॅलेंज असं असं काहीतरी केलो आपण. आणि आपली रिक्षा तिथं लागली आहे बघा, आणि आजी इथं घालत आहे कपडेवाल्या. तर मित्रांनो, मस्त माझी आंघोळ झाली होती आणि आपण गेलो होतो खाली. आणि जसं की आपण सामान आणून दिलं. आणि हे बघा जरा लुक करा चिक, हॅलो ब्रो. आणि मित्रांनो, मस्त क्रीम बिम लावलेली तुमच्या भावाने आज, कशी वाटतोय सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्हाला काळा काळा वाटत असेल, काळा नाही, कॅमेऱ्याची क्वालिटी होती मग सॉरी. तर चल मित्रांनो, भेटतो तुम्हाला असंच पुढं, म्हणजे खेळू जरा गेम बिम चिक्यासोबत. दात घासतो आता.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे स्टेडियमला. जरा स्टेडियम बाहेरून बघणार आहे. चिक्क्या, मी आणि आप्पा मस्त जाऊया तिकडे, स्टेडियम बघूया, स्टेडियम मध्ये काय काय आहे. आणि मित्रांनो, थोड्या दिवसाच्या नंतर कॉन्सर्ट पण आहे तिथं. मला तर नाही माहित कोणाचं आहे, पण तरी आपण बघायला जाऊया कॉन्सर्ट. कॉन्सर्ट पण ए आर रहमान माहिती ना, सुनिधी चौहान.
ए आर रहमान येणार आहे आणि सुनिधी चौहान.
तर मित्रांनो, जाऊया जरा स्टेडियमला, एक्सप्लोअर करूया कसं दिसतंय स्टेडियम, बघून येऊया. आणि मग मित्रांनो, चला ना, तुम्हाला दाखवतो सर्वांना. चला भेटतो, चला पुढे. तर मित्रांनो, आता चाललो या रोडने आपण सरळ थेट म्हणजे आपल्या मैदानकडे, मैदान नाही, स्टेडियमकडे स्टेडियमकडे जायचे आपल्याला, खूप मजा करायची आहे. तर बघा जरा चाललोय मित्रांनो थेट असं स्टेडियम कड. ते बघा आपलं stadium, M C A stadium. हे तर अरिजित सिंगचा कॉन्सर्ट पण होता पाठीमागच्या वेळेस आणि आता येणार आहे, मला नाही माहित. ते बघा एम सी. तुम्हाला हे सांगायचं होतं कुठं आहे. तर मित्रांनो, हे साईनगरच्या बाजूला एक गौंजे नावाचं गाव आहे, त्या गावाच्या बाजूलाच हे स्टेडियम आहे. तर मित्रांनो, इथं टेस्ट मॅच चालू आहे आणि आम्ही लोक पण इथं आलो आहे. काकांनी फोन धरला आहे. आणि मित्रांनो, टेस्ट मॅच चालू आहे तर मग अजूनच भारी आहे ना. जाऊया आत, बघूया कोणचे कोणचे क्रिकेटर आलेत, जरा बघू त्यांचं कसं ते टेस्ट देतात. चिकेडॉन पण इथं आहे. सिक्स मारतोय बाई, सिक्स मार येत नाही तरी ट्राय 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 करतोय तो पण. तर चला जाऊया आत, बघूया काय काय आहे.
हम्म
टेस्ट मॅचला तर फ्री असतं, फुकट या, जा काय पण करा. तर मित्रांनो, आता फायनली आपण आत आलो आहे. काकांच्या मित्रांनी आम्हाला कशी तरी एंट्री दिली आहे आणि इथं तरी तिकीट लागत होते, तिकीट घेतात हे लोक. आता तरी आपण गपचूप गपचूप चाललोय आत. आता जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया. इथं रणजी मॅच चालली आहे आणि आतमध्ये खूप सारे प्लेयर्स आल्यात, ते मारतात सिक्स फोर.
तू तू याच्या आधी कधी आलता दादा?
लय वेळा आलोय, तीन तीन चार वेळा आलोय,
मी आलोच नाही.
हम्म तीन चार वेळा आला.
तीन चार.
आणि का तू
याने सांगितलं ना चिक्या तुला घेऊन जातो आणि येतो चांगला.
इकडं बघ.
मी एकटाच निघालाय.
बापरे, आता बोलत बोलत चल की जरा.
मित्रांनो, ह्याला मी आणलं नव्हतं पहिलं कधी, कारण की आपण मीच यायचो आणि हो म्हणायचो मी पप्पा सोबत येणार, पप्पा मला आणणार, पण पप्पा तर आणत नव्हते ह्याला.
हम्म.
पप्पा म्हणायचे उद्या जाऊ, उद्या जाऊ, उद्या जाऊ, आणि त्याच्यामुळे ह्याला आणत पण नव्हते. मला खूप छान वाटायचं.
आणि मला येडा बनवायचं येऊ.
येडा बनवायचो मी याला,
चलो अभी अंदर जाएंगे, मस्त देखेंगे क्या चल रहा है अंदर.
तर मित्रांनो, फायनली आपण आतमध्ये आलो आहे. आता आपल्याला वरती जायचंय, सीट बघायची आहे. सीट भेटली तर बरं आहे, कारण की सीट तर असणच, कारण की एवढी गर्दी नाही आहे इथं.
चलो. शिको दोघं इकडं.
इकडे बघ. ये bro. तर मित्रांनो, आता आपण इथं आलो होतो, आले आले बसलो, खूप अं, मज्जा केली इथं. चिकन मी आणि आप्पा पण सोबत होते. तर मित्रांनो, मॅच मध्ये खूप भारी चाललेली मॅच आणि मित्रांनो, दोन प्लेअर आउट पण झाले आणि इथं आता मॅच अजून चालूच आहे आणि आपल्याला तहान पण खूप लागली आहे, पण तरी आपण बसून बघत आहे मॅच. खूप सारे लोक तिथे गेलेत, बघू शकतात. आता माहिती नाही त्यांना वरडणार गाठ की नाही वरडणार, पण मरू द्या, आपण इथंच बसून ठीक आहे. तर जरा बघूया मॅच आणि मग घरी जाऊया, कारण की आजी बनवली असेल बिर्याणी, त्यासोबत मस्त रायता, एकदम भारी कडकमध्ये खायची, दाबायची आणि परत यायचं, कारण की मॅच पाच दिवस अशीच चालणार आहे टोटल. आज तर आम्ही काय नव्हतं आणलेलं खायला, पण उद्या परवा काहीतरी आणणार ना तुमचा हो. तर मित्रांनो, भेटतो तुमच्या सर्वांना आज थोड्या वेळात, म्हणजे लवकरच. आता येतो मॅडम. तर मित्रांनो, स्टेडियमला करू आता आपण बाय आणि जाऊया घरी, मस्त पेटपूजा करू आणि काम तुझ्या करू. तर बाय बाय स्टेडियम, येईन नंतर. तर चला जाऊया मस्त घरी. तडाखा भडाका ऊन होतं म्हणून आता आपण थांबलो नाही, कारण की खूप गरम पण होत होतं आणि चिक्क्याला तहान लागले, ह्याच्यामुळे चाललोय. तर चला जाऊया घरी, पाणी पिऊ, तहान लागली यांना, आणि मग भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, बसलो आहे मस्त खायला आपण. तर या खायला तुम्ही लोक. फायनली आपली बिर्याणी रेडी झाली आहे आणि आपण बसलो होतो मस्त खायला. आप्पा आहे, मी आहे, चिकेडो आणि
असं खात दाखव असं.
आजी आहे. आणि हे बघा, आप्पाचा जरा एकदा तराठा.
तुझं
ते बघा, थांबा, एक घास घेऊ आपण.
खाली दाखव असं.
दाखवू. हा, हम्म.
तर भेटतो मित्रांनो, खाऊन पिऊन मस्त पूजा पाठ कर, पूजा नाही पेट पूजा करतो, मग भेटतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोकून टाका. मित्रांनो, होपफुली व्लॉग थोडा लेट येणार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला एवढं सांगायचं होतं मला की या व्लॉगमध्ये भरपूर तुम्हाला काय मी दाखवलं आहे. एवढं लेट आम्ही लोकांनी व्हिडिओ टाकला तरी तुमच्यासाठी आम्ही लोकांनी काहीतरी दाखवले ना, तर त्याला त्याची म्हणजे आम्हाला सपोर्ट करा, थोडं सबस्क्राईब तर करा ना यार, प्लीज लाईक पण ठोका. आणि मित्रांनो, भेटतो असेच तुमच्या नवीन व्लॉगमध्ये. आता तो ऐकून होपफुली बाय.